शालेय आठवणी या चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील कणभर तिळ हा पाठ घेणार आहोत शेंगदाना उडत चालले टनाटना वाटेत भेटला कण हसायला लागले तिघेही जण तिळ चालला भरभर थांबत नाही कुठे पळभर तिळा तिळा कसली रे गडबड थांबायला वेळ नाही सांगायला वेळ नाही काम आहे मोठं मला नाही सवड ऐक तर जरा पहा तर खरा कणभर तिळाचा मनभर नखरा बघा तरी थाट सोडा माझी वाट बघूया गम्मत करूया जम्मत चला रे जाऊ याच्या बरोबर तिळ चालला भराभर वाटेत लागले ताईचे घर तिळ शिरला आत थेट सैपाक घरात ताईच्या हातात छोटीशी परात हलवा करायला तिळ नाही घरात ताई बसली रुसून तिळ म्हणतो हसून घालमाला पाकात हलवा कर झोकात ताईने टाकला तिळ परातीत चमच्याने थेंब थेंब होतीत इकडून तिकडे बसली हलवीत शेगडी पेटली रसरसून वाटाणा फुटाना शेंगदाणा गेले घाबरून पण तिळ पहा कसा हाय नाही हुई नाही हासे फसफसा पाकाने खुलतोय काट्याने फुलतोय अरे पण हे काय तिळ कुठे गेला काटेरी पांढरा हलवा कुठून आला वाटाण्या फुटाण्या शेंगदाण्या पाहिलीत गंमत कणभर तिळाची मनभर करामत एवढासा म्हणून हसलात मला खुलवीन मी तर सर्व जगाला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका